नमस्कार, आपण पाहतात News Maharashtra Today, वेध सत्याचा. लातूर जिल्ह्यातील 60 मंडळांना पीक विम्याचा अग्रिम देण्यात यावा असा आदेश कलेक्टर यांनी काढलेला असताना सुद्धा अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याच्या संदर्भातला एकही रुपया कुठलाही जमा झालेला नाही. आणि त्या संदर्भाने त्या पीक विम्याच्यासाठी अहमदपूरच्या तहसील कार्यालयासमोर शेतकरी असलेले सहदेव होनाळे यांनी 5-6 दिवसाचं आमरण उपोषण केलं. त्यानंतर त्यांना आश्वासन देऊन त्यांचं आमरण उपोषण मागे घ्यायला लावलं आणि त्यानंतर आता अहमदपूर तालुक्यामध्ये काही मंडळी आहेत, बातम्यांच्या माध्यमातून बाईट देऊन ते सांगतायत की पीक विमा, तुरीचा पीक विमा आम्ही मंजूर करून आणला, तर या संदर्भाने आणि आता त्या पीक विम्याच्याच संदर्भाने सहदेव होनाळे आणि त्यांच्या टीमच्या या ठिकाणी गावोगावी बैठका सुरू आहेत. प्रत्येक गावामध्ये जाऊन ते एक दिवसीय धरणे आंदोलन करत शेतकऱ्यांना या पीक विम्याच्या संदर्भाने प्रशासनाची भूमिका, पीक विमा कंपनीची भूमिका आणि राजकीय नेत्यांची भूमिका, या सगळ्या भूमिका कशा पद्धतीने सुरू आहेत, काय त्यांचं वर्तन सुरू आहे, काय कामं करतायत, या सगळ्या बाबी ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहेत. आजचा त्यांचा धरणे आंदोलनाचा दिवस किनगाव येथे आहे आणि आपण या ठिकाणी त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं News Maharashtra Today मध्ये. हा तुमचा जो धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आहे मागच्या 3 दिवसांपासून सुरू आहे आणि हा आणखी किती दिवस सुरू राहणार आहे आणि कशा पद्धतीने या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांची जनजागृती कशा पद्धतीने करतात, काय सांगाल?
6 डिसेंबरला सुरू झालेला जो आमचा आमरण उपोषणाचा जो आंदोलनाचा सुरुवात होती, 6 ते 11 आम्ही आमरण उपोषण केलं. प्रशासनाकडून आम्हाला आश्वासने मिळाली, आम्ही आमरण उपोषण मागे घेतलं. एक दिवसाचा रास्ता रोको केला अहमदपूरला आणि ते आमचे 5-6 दिवस 7-8 दिवस वाट बघावं म्हणून आम्ही वाट बघत राहिलो. आता त्याच्यानंतरही प्रशासन कुठल्याही प्रकारच्या हालचाली करताना दिसून येत नाही. आता हालचाली करताना म्हणजे कसं बाबा, ते पीक विमा अग्रिमच्या बाबतीत कंपनी विमा द्यायला तयार नाही. सगळा सेटअप तयार आहे. कॉल सेंटरला बोललं की ते म्हणते तुमच्या नावावर हेक्टरी 8,134 रुपये जमा आहेत आणि पण कधी कधी पेडणार, तर ते म्हणतायत आम्हाला त्याच्या बाबतीतलं काही माहीत नाही. अशा पद्धतीने आम्ही गेल्या ऑक्टोबर 30 ऑक्टोबरपासून आंदोलन सुरू केलेलं आहे. 30 ऑक्टोबरला आम्ही प्रशासनाला पत्र दिलं की बाबा पहिल्या मागणी काय, पहिली अग्रिम मिळावा. 2023चा कलेक्टर साहेबांनी जो आम्हाला आदेश दिलेला आहे विमा कंपनीला, तो अग्रिम 25% मिळावा. त्याच्यानंतर 20, 21, 22 या 3 वर्षाचा विमा मिळालेला नाही, तो विमा मिळावा. त्याच्यानंतर तिसरी मागणी आम्ही या ठिकाणी घेऊन बसलो आहे की बाबा आमचे जे पावसानं दडी मारलेली आहे. यावर्षी पाऊस पडला नाही. दरवर्षी पाऊस जास्त झाला म्हणून गेले 3 वर्ष प्रशासनानं अनुदान दिलं, पण यावर्षी पावसानं दडी मारल्यामुळे सगळ्यात जास्त नुकसान होईल त्या ठिकाणी कसलंही अनुदान दिलेलं नाही. चौथी मागणी आहे, सुनील केंद्रेकर जे आयुक्त होते त्यांनी एक अहवाल तयार केला होता. मराठवाड्यातील 10 लाख शेतकऱ्यांचा सर्वे करून त्यांची राहणीमान, त्यांची परिस्थिती मान, त्यांची मानसिक अवस्था, त्यांची म्हणजे क्रयशक्ती किती नष्ट झालेली आहे, या सगळ्या म्हणजे जवळपास 200 ते 250 प्रश्न विचारून त्या शेतकऱ्याकडून माहिती गोळा केली होती. अशी 10 लाख शेतकऱ्याची माहिती गोळा करून त्यांनी एक अहवाल तयार केला होता. त्या अहवालामध्ये त्यांनी सांगितलं होतं की बाबा मराठवाड्यातील शेतकऱ्याची म्हणजे पेरणीच्या वेळेस त्यांची ऐपत सुद्धा नसते, पेरायला त्यांच्याजवळ पैसा नसतो, म्हणून तुम्ही त्यांना एकरी 10,000 रुपये पेरणीसाठी द्यावे. पण हा शासनाने अहवाल तर दिलाच नाही. केंद्रेकर साहेबावर प्रेशर आणून त्यांना घरलाच पाठवलं. त्यांनी राजीनामा देऊन आता सिंचन सुविधा राबवून तालुक्याला किंवा मराठवाड्याला बारामाही नद्या ज्या उत्तरेकडे आहेत बा, ती कोणती तरी एखादी नदी इकडे नद्याजोड प्रकल्पाच्या माध्यमातून आणावी आणि सिंचन सुविधा मोफत उपलब्ध करून द्याव्या. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना नदीजोड प्रकल्प राबवून पाणी द्यावं. आता बघा, कोणताही शासकीय कर्मचारी जर एक्सपायर झाला तर त्याला विम्याच्या माध्यमातून 10, 20 लाख, 25 लाख, 50 लाख त्याच्या त्याच्या पगारीच्या याच्याप्रमाणे मिळतं. पण शेतकरी मेल्यानंतर त्याला 2 रुपये सुद्धा शासन देत नाही. तुम्ही म्हणाल की बाबा काहीतरी 2 लाख रुपयाचा विमा, त्याच्यात बी नॅचरल डेथ आणि ऍक्सिडेंट डेथ असा प्रॉब्लेम करून त्या ठिकाणी रुपये दिला जात नाही. म्हणून आमची मागणी आहे की बा शेतकऱ्याला मृत्यू पश्चात 10 लाख रुपये द्यावे. म्हणजे तो जर मृत्यू पावला, कशाने मरू, तर त्याच्या फॅमिलीला 10 लाख रुपयाचं अनुदान किंवा मदत म्हणून द्यावी. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना पेरणीसाठी हेक्टरी 25,000 द्यावे. खाजगी विमा कंपन्या बंद करून शासकीय विमा कंपनी या ठिकाणी यावी, जी 100% शासनाकडून राबवली जावी आणि शेतकऱ्याला 100% परतावा देणार असेल. आता तेलंगणा राज्यामध्ये 100% परतावा देणारीच योजना आहे. याच्या आता काय व्हायलंय काय सांगतो तुम्हाला. आता हे ज्या खाजगी कंपन्या आहेत, ह्या खाजगी कंपन्याने जे करार केलेले आहेत शासनासोबत, त्या खाजगी कंपन्या शासनाचे आदेश सुद्धा मानायला तयार नाहीत. आताच घ्या, अग्रिमच्या बाबतीत जर बघितलं तर त्या कंपनीला आदेश कलेक्टरनं दिला, तो कलेक्टरचा आदेश मानायला तयार नाही. त्याच्यानंतर आयुक्तांनी आदेश दिला, आयुक्ताचा मानायला तयार नाही. अरे एवढंच नाही तर महाराष्ट्र शासनाचे जे सहसचिव आहेत त्या सचिवाने आदेश दिला तरी ही कंपनी मानायला तयार नाही. म्हणजे ह्या कंपन्या जर शासनाचाच आदेश मानायला तयार नसतील तर ह्या कंपन्या काय कामाच्या? म्हणून आमची मागणी आहे की बाबा ह्या खाजगी कंपन्या बंद कराव्या, ह्या कंपन्यावर कारवाई करावी आणि शासनाने 100% परतावा देणारी या ठिकाणी योजना आणावी. त्याच्यानंतर प्रोत्साहन अनुदान कुणाला दिलं कुणाला नाही. आमचं एक म्हणणं आहे की बा सरसकट जे चालू बाकीदार जे शेतकरी आहेत त्यांना प्रोत्साहन अनुदान. असे लाखो शेतकरी आहेत त्यांना आजपर्यंत कसल्याच कर्जमाफीचा लाभ नाही की त्या प्रोत्साहन अनुदानाचा ज्याला मिळालं त्याला मिळालंय. आता शासनाचं एक ग्रह झालंय, थकबाकीत माणूस असला म्हणजे तो लई खूप गरीब आहे. अहो गरीब कुणाचं उसणं पासणं करतंय, सावकाराचे पैसे काढतंय, इकडं चड्डी अंगात फाटलेली घालतंय, बनेल महिना महिना घालत नाही, पण त्या सावकाराचे पैसे कडून बँकेचं भरतंय, पण चालू बाकीत राहतंय. आणि जे गडगंजी लोक आहेत ज्यांच्या मनगटात बळ आहे, ये बर वसुलीला म्हणून ते थकबाकीत पडतात, त्यांचंच कर्ज 3 लाख 4 लाख 5 लाख माफ होतं. आणि खरे शेतकरी 1 रुपयाची सुद्धा कर्जमाफी त्यांना मिळत नाही. आजही ते कर्जमाफीपासून वंचित आहेत. आमचं म्हणणं आहे उद्योगपतीला कोट्यवधी रुपयाची तुम्ही कर्जमाफी द्यायला, मग शेतकऱ्याने एकदा सरसकट कर्जमाफी, उद्योगपतीच्या कर्जाच्या 10% सुद्धा शेतकऱ्याचं कर्ज नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट उद्योगपतीप्रमाणे कर्जमाफी द्यावी. त्याच्यानंतर रोजगार हमी योजनेमध्ये विहिरीचा लाभ शेतकऱ्याला दिला जातो. 4 लाख मोठं आम्हीच दिले, पण त्याच्यामध्ये काय केले माहिती आहे का? सकाळी एकदा मजुराचा फोटो टाकायचा, संध्याकाळी एकदा फोटो. आता या मजुराचे फोटो टाकणं शक्य आहे का? शेतकरी आपल्या मोकळ्या वेळामध्ये ती विहीर खोदत असतो, आपल्या बाबा जनावराचा चारा पाणी करून कुण्या दिवशी गावाला, अहो सुट्टीचा दिवस म्हणत नाही, शनिवार रविवार कुण्याही वारी तो खोदत असतो आणि त्याची विहीर कंप्लीट करतो. पण त्यांना लिमिटेशन टाकले की सकाळी मजुराचा फोटो काढा, संध्याकाळी मजूर. मला सांगा आज कोणता कर्मचारी आहे का कोणता मंत्री आहे का आमदार आहे की मंत्रालयात गेला की पहिला फोटो काढून टाकतो, संध्याकाळी मंत्रालयातून. अरे घरात एसी मध्ये बसून वर्षाचा पगार महिन्याचा पगार उचलतेत आणि इकडे शेतकऱ्याला म्हणले की असले नियम लावतेत. म्हणून आमचं आता दुसरी गोष्ट, आता शेतकऱ्याचं उत्पन्नच वाढलं नाही तर त्याच्या त्या पदरात आता महागाई कमी झाली पाहिजे म्हणून आयात करतात आणि निर्यात बंदी घालतात. अरे याच्यावर एक पर्याय आहे. आता जागतिक स्तरावर जीएमचं बियाणं आहे, त्या बियाण्याच्या माध्यमातून एकरी 40,000 50,000 क्विंटल 50 क्विंटल 40 क्विंटल म्हणजे उत्पादन देणारे बियाणे आहेत, त्या बियाणाला आपल्या देशात परवाना. अरे ब्राझील सारखा एवढा एवढा देश सगळ्यात जास्त उत्पन्न काढतो, त्याचं कारण काय? जीएमचं वाण वापरतात तिथं, ती वाण वापरण्याची परवाना. आता महागाई कशा पद्धतीने कमी होऊ शकते सांगतो तुम्हाला. जीएमचं बियाणं जर वापरलं, इतक्या शेतकऱ्याचे जर एकरी 40,000 40 क्विंटल सोयाबीन झालं तर आम्हाला 4,000 रुपये भाव दिला तर परवडते की. 4 चौक 16, 1,60,000चं सोयाबीन व्हायला एकरी. मग तुम्ही ते बियाणं बी वापरून, आता जे आपले प्रचलित बियाणे आहेत त्याच्यामुळे 4 5 6 7 8 9 10 10 क्विंटलच्या पुढे जात नाही शेतकरी. यावर्षी तर 4 क्विंटलच्या पुढे गेला नाही शेतकरी.
तरी कोणती शासन मधून मदत द्यायला नाही. म्हणून आमची शासनाला विनंती आहे की बाबा आम्ही आता प्रत्येक गावात जाऊन जनजागृती करायलो, असं धरणे आंदोलनाला बसायलो, त्या ठिकाणी सांगायला आपले प्रश्न काय मांडायलो. या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून एवढीच विनंती किंवा शेतकऱ्याच्या ज्या मागण्या आहेत या मान्य कराव्या आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा.
आता मागच्या काही दिवसांपूर्वी, 5-6 दिवसांपूर्वी बातम्यांच्याच माध्यमातून माजी आमदार बबरुवानजी खंदाडे यांनी प्रतिक्रिया देत त्यांनी जाहीर केलंय की माझ्या लढ्याला यश आलंय आणि मी प्रशासनासोबत घेतलेला लढा, केलेला लढा, त्या लढ्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तुरीचा पीक विमा मंजूर झालाय. तर याच्या मागचं सत्य आणि तथ्य काय आहे, तुमचं काय म्हणणं असणार आहे?
आता आम्ही कोण आणला, कसा आणला याच्या माध्यमातून आम्ही खोलात जाणार नाही. आम्ही याची उत्तरं जे आहेत ते आंदोलन झाल्यानंतर, बाबा यशस्वी लढा झाल्यानंतरच देणार आहोत. तत्पूर्वी सांगतो की आमचं आंदोलन 30 नोव्हेंबर पासून म्हणजे 30 ऑक्टोबर पासून सुरू झालेलं आहे. 30 ऑक्टोबर पासून आम्ही कंटिन्यू कोणती ना कोणती ऍक्टिव्हिटी करत आहोत. पण त्यांनी आता मागं बघितलं, पत्रकारांनी काही पुरावे मागितले तर त्यांनी एक फोटो टाकला व्हॉट्सअपला, फेसबुकला काहीतरी टाकलेला, तर तो 12/9चा फोटो आहे. त्या दिवशी त्यांनी जे जाऊन त्या अधिकाऱ्याला निवेदन दिले. आमचं म्हणणं आहे बाबा आम्ही रस्त्यावरली लढाई लढतोय, राजकीय पुढाऱ्यांनी नेत्यांनी तिथली लढावी कदाचित असू शकेल त्यांच्यामुळे आला किंवा माझ्यामुळे आला, हा प्रश्न आहे. शेतकऱ्याच्या खिशामध्ये आणि सगळ्याला माहित आहे कुणामुळे आला कशामुळे आला. ही मी म्हणावं किंवा कुणी सांगावं एवढी येडी जनता राहिली नाही. मला राजकारणात कुठे निवडणुका लढायच्या नाहीत की काही नाही, ज्यांना त्याच्या माध्यमातून निवडणुका लढतील. आता इथलं पुढे सुद्धा अग्रिमचं सुद्धा श्रेय कुणीतरी घेईल, त्याच्यानंतर कोणतंही कसं आहे याच्यामध्ये श्रेयवादाची ज्यावेळेस पत्रकार म्हणून एखादी पत्रकार भूमिका मांडतात त्यावेळेस सुद्धा त्यांनी शहानिशा करायला पाहिजे की बाबा ही कशामुळे तुम्ही आणला म्हणता, हे विचारलं पाहिजे. कोणतीही गोष्ट असो, मी जरी म्हणत असेल की या ठिकाणी असं असं झालंय माझ्यामुळे झालं, तर मला सुद्धा तुम्ही विचारलं पाहिजे तुम्ही कसं काय म्हणताय, आम्ही त्याची उत्तरं देऊ ना. आणि सविस्तर याच्याविषयी मी आंदोलन झाल्यानंतर न्याय मागण्या शासनानं आमची विनंती आहे आणखीन पुन्हा एकदा, त्यांनी जर तसं म्हणत असतील तर हे काही आमचं आंदोलनाचं आहे, राजकीय स्तरावर त्यांनी पाठपुरावा करावा, सगळ्या मागण्या सगळ्या. माझं तर वैयक्तिक मत आहे, या तालुक्यातील आमदार असतील, माजी आमदार असतील, कुणीही राजकीय नेते असतील, हा लढा त्यांनी शासन दरबारी मांडला पाहिजे. शासन दरबारी या मागण्या मंजूर करण्यासाठी पाठपुरावा केला. आम्ही रस्त्यावरली लढाई लढतोय, त्यांनी विधिमंडळातली लढावी. म्हणून सगळ्यांनी मिळून जर काम केलं तर अहमदपूर तालुक्याचं नंदनवन व्हायला वेळ लागणार नाही. प्रश्न खूप आहेत अहमदपूर तालुक्यातले. आता बघा, आपल्या जिल्हा परिषद शाळा ज्या आहेत त्या जिल्हा परिषद शाळेचे 98 पद रिक्त आहेत. म्हणजे प्रत्येक आता इथलं पर्सेंट अख्ख्या महाराष्ट्रातून त्या ठिकाणी परचंडाच्या रोकडोबाच्या दर्शनाला लोक येतात. ते प्रेक्षणीय स्थळ, तिथला देव सगळ्याला म्हणजे पावन होतो, पण तिथल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये 8 वर्ग आहेत आणि 4 शिक्षक आहेत. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. एक उदाहरणादाखल सांगालो, आता तालुक्यातल्या 98 शाळामध्ये पदरिक्त आहेत, म्हणजे काही नादान याच्यावर कुणी सुद्धा बोलायचं तयार नाही. म्हणजे कोणत्याही कुण्याही अँगलनं जावा, त्या ठिकाणी शेतकऱ्याची लेकरं शेतमजूरच झाली पाहिजे. ही षडयंत्र चालू आहे, याच्यात तुम्ही जाग झालं पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.
आता त्यांनी जसं जाहीर केलं की तुरीचा पीक विमा मंजूर झालाय, तर तो नेमका मंजूर झालाय का? बरं झाला असेल तर तो शेतकऱ्यांच्या पदरी कधी पडणार आहे? काय भूमिका आहे?
तुरीचा पीक विमा हा आज मंजूर झालेला नाही. तुरीचा पीक विमा हा गेल्या वर्षी 2022 मध्ये ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात मंजूर झाला आहे आणि तो पीक विमा डिसेंबर मध्येच शेतकऱ्याच्या खात्यावर पडणे अपेक्षित होतं, पण त्यामध्ये काहीतरी त्रुटी होत्या, त्याच्यामुळे पीक विमा कंपनीने विमा रोखला नव्हता, तर हा प्रशासनाने रोखला होता. इथले आयुक्त असतील, मंत्रालयात त्यांच्याकडे काही तक्रारी गेलत्या, त्या तक्रारीच्या याच्या खोलात मी जाणार नाही. त्या तक्रारीचं निरसन होणं भाग होतं. मग आंदोलनाच्या माध्यमातून असेल, राजकीय प्रेशर दिला असेल, देवेंद्र फडणवीसने त्यांना पत्र दिलं का शिंदे साहेबांना पत्र दिलं हे मला काय माहित नाही, पण राजकीय किंवा आंदोलनाचा प्रभाव त्या अधिकाऱ्यावर पडल्यामुळे त्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी, आणि गेडाम साहेबासारखा अधिकारी सत्य असल्याशिवाय कोणतीही भूमिका घेत नाही आणि त्यांनी या ठिकाणी तुरीचा पीक विमा जो आहे गेल्या वर्षीचा हा शेतकऱ्याच्या खात्यात रिलीज करण्याचे आदेश दिल्यामुळे तो पीक विमा कंपनीने रिलीज केलाय. पण झालंय काय, ज्या स्टेट बँक होत्या त्यांच्या खात्यामध्ये, ज्यांचं स्टेट बँकेचं अकाउंट होतं त्यांच्या खात्यामध्ये तो पडला. पण जिल्हा मध्यवर्ती बँकेचं असं झालंय की त्यांचा IFSC code, account number, software सगळं बदलल्यामुळं तो पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यावर पडण्याऐवजी परत विमा कंपनीकडे गेलाय. ज्या दिवशी ह्या जिल्हा मध्यवर्ती बँक,
आता माझं एक म्हणजे जनसामान्यांमध्ये किंवा जनतेमध्ये अशी चर्चा सुरू आहे, निव्वळ तुरीच्याच पिकासाठी यांनी लढाई का लढली आणि आपल्या अहमदपूर तालुक्यामध्ये असेल किंवा लातूर जिल्ह्यामध्ये असेल सरसकट तुरीचं पीक घेणारे शेतकरी आहेत का? आणि जर सरसकट पीक घेणारे शेतकरी असतील तर ते नेमके कोण आहेत? आणि यांनी जे म्हणतायत की आम्ही तुरीच्या पीक विम्यासाठी लढाई लढली, तर याच्या मागचं गौड बंगाल किंवा काय रहस्य काय आहे, काय सांगाल, आपलं मत काय असणार आहे?
मग आम्ही तेच म्हणालो ना, 2020, 21, 22 चा सरसकट विमा द्या.
ह्याच्या मागं गौड बंगालच ती आहे ना. आमची मागणीच ती चालू आहे की 20, 21, 22 सरसकट विमा द्या. तुरीचं पीक जाऊ शकतं तर सोयाबीनचं का जात नाही? आता झालंय कसं, एकाच वावरामध्ये आपण सोयाबीन बी पेरतो, तूर बी पेरतो. मग प्रशासन किंवा यंत्रणा म्हणते तूर गेली, मग सोयाबीन गेलं नाही. सोयाबीन गेलं नाही तर 2022 मध्ये शासनानं सोयाबीन गेलं म्हणून तुम्हाला अनुदान का दिलं? अनुदान दिलेलं नाही तुरीचं, सोयाबीनचं अनुदान दिलं. त्याच्यामुळे सोयाबीन सुद्धा गेलेलं आहे, त्याची लढाई सुद्धा चालूच आहे. यानंतर आम्ही हे सगळं आंदोलन झाल्यानंतर प्रत्येक गावातल्या शेतकऱ्याशी संवाद झाल्यानंतर आम्ही कोर्टाची लढाई लढणार आहोत. त्याच्यामुळे सगळ्यालाच विमा मिळाला पाहिजे आणि सगळ्याच पिकाला मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे आणि त्या भूमिकेप्रमाणे आम्ही चालत आहोत.
एकंदरीत सगळ्या भूमिका जाणून घेत असताना अहमदपूर तालुक्यातील सुशिक्षित शेतकरी असलेले सहदेवजी होनाळे त्यांच्या या धरणे आंदोलनाच्या लढ्याला यश मिळणार नसेल तर ते शेवटची लढाई, कोर्टाची लढाई ते लढणार आहेत. तर आणखी या ठिकाणी या धरणे आंदोलनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले कविवर्य, ज्येष्ठ समाजसेवक आणि बिंदास्त किनगावकर अशी ज्यांची ख्याती आहे त्यांच्या सुद्धा आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. बालाजी मुंडे सर, आपलं स्वागत आहे News Maharashtra Today मध्ये. आता हे जे पीक विम्याच्या संदर्भाने सहदेवजी होनाळे आणि त्यांच्या टीम मध्ये आपण सुद्धा आता सध्या बसलेले आहात, तर या पीक विम्याच्या संदर्भाने आणि या लढाईच्या संदर्भाने आपलं मत, आपली भूमिका काय असणार आहे नेमकी?
शेतकरी हा खरा अन्नदाता आहे. त्यानं घास पिकवला तर सगळ्यांच्या तोंडाला मिळतो हे प्रत्येकाला मान्य आहे. पण एक हे बोलत असताना दुसरीकडे अवस्था अशी आहे की तो घास पिकवायला त्याला उत्पादन घ्यायला खर्च किती लागतो, एकंदर निसर्गाच्या लहरीपणामुळं ते खर्च भरून त्याचा निघतो का याचा कोणीही विचार करत नाही. आणि एकीकडं स्टेजवर उभारून बोलताना तुम्हाला मला कोणालाही बोलता येतं की शेतकऱ्याचं भलं व्हायला पाहिजे. तर माझं असं प्रामाणिक मत आहे की शेतकऱ्याचं भलं झालं म्हणणाऱ्या ह्या मंडळीचं मत सुद्धा शेतकऱ्याबद्दल कधीच प्रामाणिक नाही. जसा निसर्गाचा एक भाग म्हणून पावसाच्या आकलावर हिसाळा फिरायला आणि पावसाच्या आकलावर फिरणारा हिसाळा शेतकऱ्याला भावाला आहे, तसंच माझं प्रामाणिक मत आहे मग ते कुठल्याही पक्षाचे असतील, या राजकीय लोकांचं हितगुज पाहूनच त्या हितगुजाच्या भोवतीच स्वकेंद्रित होऊन ते फिरत असतात. शेतकऱ्याबद्दल त्यांची भूमिका कधीही प्रामाणिक नाही, त्यांच्याही भूमिकेवर ही समाज फिरायला आहे. आता याला पुरावा म्हणून सांगतो, जे प्रश्न प्रामुख्याने उपस्थित झाले पाहिजेत, जसं आता आमचा शेतकरी मित्र सहदेव अगदी घरादारावर सगळ्या संसारावर तिकडे तुळशीपत्र सोडक्या सोडून कुठंतरी शेतकऱ्याचं भलं व्हावं ह्या शुद्ध हेतून गेल्या ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरपासून तालुक्यामध्ये काम करतोय. पण तसंच ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर पासून हीच जर भूमिका प्रामाणिक सहदेव सारखी राजकीय पुढाऱ्यांची असती तर मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या वतीनं आज इथं धरणे आंदोलन देण्याची वेळ किंवा त्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी येण्याची वेळ माझ्यावर सुद्धा आली नसती. पण झालंय असं, खरं कुठंतरी दाबलं चाललंय एकंदर आजच्या वर्तमान परिस्थितीमध्ये आणि खोटं नको ते समोर यायलंय. आता उदाहरणार्थ कुठल्याही एका पक्षाबद्दल मला बोलायचं नाही, पण आजची जी वर्तमान परिस्थिती आहे त्या वर्तमान परिस्थितीवर आजच्या सामाजिक भूमिकेतून बोलत असताना मी असं म्हणेन, या देशामध्ये प्रामुख्याने आपल्या मराठवाड्यामध्ये, कारण मराठवाडा ही संतांची भूमी आहे, संतांचे विचार हे महाराष्ट्रात गेले असले तरी ते विचार ह्या मराठवाडा भूमीत जन्मलेल्या संतांच्या तोंडून कर्तृत्वातून बाहेर पडलेले आहेत. संतांचे विचार हे सगळ्याला घेऊन चालणारे असतात. संतांच्या विचारामध्ये मतभेद नसतो, संतांच्या विचारामध्ये भेदाभेद नसतो, जातीय भेद नसतो, धार्मिक भेद नसतो, किंवा ते आपल्यापेक्षा अन्य इतरांच्याही कुठल्याही भावना दुखावल्या जाणार नाहीत याच्यासाठी काळजी घेत असतात. असं असताना शेतकऱ्याचे प्रमुख प्रश्न मागे टाकून जो जगाचा अन्नदाता आहे म्हणतात, बळी मेला तर कोण तरेल असं हेही हेच म्हणतात. पण असं असताना आज खरंच बळीची अवस्था तरण्यासारखी आहे काय? तो मरणासन्न अवस्थेत आहे काय? मरणासन्न अवस्थेत असेल तर त्याला आज तारण्यासाठी काय केलं पाहिजे? ह्या प्रश्नाला प्रामुख्याने या लोकांनी त्यांच्या ऐरणीवर घ्यायला पाहिजे होतं, पण ते ऐरणीवर घेतलं जात असताना कुठेही दिसत नाही. कुठेतरी धार्मिक विचार पेरून लोकांमध्ये भेद कसे होतील, एकंदर गोळाबेरीज बाजूला पडून आपल्यासारख्या सोंगड्यांचंच बहुमत कसं शिल्लक राहील आणि ते 50च्या वर कसं जाईल आणि त्या 50च्या वर जाणाऱ्या बहुमतातून आपलीच डाळ कशी शिजून घेता येईल याच्या पलीकडे कुठलाही राजकीय पुढारी काहीही काम करत नाही. आता उगाच म्हणायचं की फलाना रामाला मानत नाही, बिस्ताना आणि कुलाला मानत नाही, पण असं काहीच नसतं. प्रत्येकाच्या मनामध्ये त्यांच्या त्यांच्या धार्मिक आस्था असतात, त्या धार्मिक आस्थेविषयी त्यांना अस्मिता असते, त्याच्यावर त्यांचा भाव असतो. पण ते बोलून दाखवल्यानं किंवा एखादे झेंडे नाचवीत रस्त्यानं फिरल्यानं काहीच होत नाही. जर रस्त्यानं फिरल्यानं, झेंडे नाचवल्यानं, एखाद्या आपल्या धार्मिक आस्थेचा तोंडातून उच्चार करीत उदो उदो केल्यानं जर शेतकऱ्यांच्या कणगीमध्ये, मटकुल्यामध्ये पायरी दोन पायरी जर चालचंदी साचत असेल तर मी सगळं काही सोडून दिवसभर रस्त्यानं ते नाव घेऊन असा उधळत फिरायला तयार आहे. पण एकंदरीत सांगायचं म्हणजे खरी वास्तविक परिस्थिती, त्या वास्तविक परिस्थितीमध्ये भाजून निघणारा बहुतांशी कष्टकरी शेतकरी समाज यांच्या प्रश्नाला बगल देऊन कुठंतरी स्वतःचा स्वार्थ कसा साधता येईल याच्याकडेच ही राजकीय मंडळी झुकत असल्यामुळे हे सगळे प्रश्न उपस्थित होत आहेत. यांच्यापासून त्यांना खरंच जर त्यांनी चिंतन केलं तर त्यांना त्यांची सत्सद्विवेक बुद्धी जागी व्हायला हरकत नाही आणि जागी झालीच तर त्यांनी शेतकऱ्यांचं भलं करायला हरकत नाही. ते जसं मानतात तसं मीही ज्या निर्मात्याला मानतो त्या निर्मात्याला मी एवढंच साकडं घालेन की पहिल्यांदा ह्यांना सद्बुद्धी दे, पहिल्यांदा ह्यांना जे वर्तमानात होरपळून टाकणारे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला घेऊन चिंतन करण्याची बुद्धी दे. बस, या प्रसंगी यापेक्षा अधिक मी बोलणार नाही.
एकंदरीत ज्येष्ठ कवी आणि बिनधास्त किनगावकर या नावाला साजेसं वक्तव्य त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. सध्याची राजकीय मंडळी जी आहे सगळ्या समाजाला धार्मिकतेकडे नेऊन प्रमुख प्रश्नांना बगल देत, प्रमुख प्रश्नांना तिलांजली देत स्वतःचा स्वार्थ कसा साधता येईल याच सगळ्या चक्रामध्ये अडकलेली आहे. तर नेमका यांच्या या धरणे आंदोलनाला यश कितपत येत आहे, यांचा पीक विमा नेमका यांच्या पदरी कधी पडतोय आणि या दुष्काळी परिस्थितीमधून सावरण्यासाठी शेतकऱ्याला बळ कधी मिळतंय याचीच वाट पाहणं सध्या तरी आपल्या हाती आहे. तर अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेट्स पाहण्यासाठी पाहत राहा News Maharashtra Today. Yashwant गाडगेसह त्रिशरण मोकावकर.